जगद्गुरु पंचाचार्य प्रशालेच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन. गोडगाव बूथ येथील श्री गुरु सिद्ध मल्लेश्वर कल्याण केंद्र संचालित श्री जगद्गुरु पंचाचार्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशालेच्या वतीने शासनाच्या परिपत्रकानुसार हर घर तिरंगा अभियान अभियाना अंतर्गत अक्कलकोट परिसरात तिरंगा रॅली काढण्यात सहभागी झाले. तिरंगा शान है देश की जान, एक तिरंगा एक नारा, भारत माता की जय जयकार. हर घर तिरंगा अभियान भारताची वाढवेल शान. देश माझा मी देशाचा, तिरंगा आमचा अभिमानाचा. हर घर तिरंगा लढा महान, माझा तिरंगा माझी शान. वंदे मातरम, भारत माता की जय, एक नेशन एक फ्लॅग इत्यादी घोषणा वाक्य देत हातात तिरंगा ध्वज व टू व्हीलर वाहनवरून तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली यशस्वी करण्यात आली.